नमस्कार, मी रश्मी. एम एन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोणावळा आणि परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लोणावळ्यात मोठा जनसमुदाय उसळला होता. आंबेडकरवादी जनता आणि सर्व पक्षांनी लोणावळा नगर परिषद येथे बाबासाहेबांना अभिवादन केले. बुद्ध महासभा यांच्या वतीने येणाऱ्या सर्व नागरिकांचे स्वागत करण्यात आले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
आदरणीय राजू पंचमुख यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यांनी त्यांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन. संतोष मुनिया यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. ज्येष्ठ बाबासाहेबांच्या चळवळीतले ज्येष्ठ कार्यकर्ते वडापार यांनी त्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. या ठिकाणी विविध संघटनांच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व संघटनांचं भारतीय बौद्ध महासभा शाखा लोणावळा यांच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार होतोय. बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिल्पकार तरुण मंडळ कुरवंडे यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या सर्व भीमसैनिकांचं या ठिकाणी स्वागत. भारतीय बौद्ध महासभा शाखा लोणावळा यांच्या वतीने आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, उपासिका आणि उपासिकांचं सर्वांचं सर्वांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इच्छेचे या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या सन्माननीय सदस्य आदरणीय मीराताई मापारे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. मी महिला उपाध्यक्षा नरेंद्र इंदुरीकर यांना विनंती करतो की मीराताईंचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं. भारतीय बौद्ध.